सोने चांदीचे दागिने आणि पैसे पळवून नेणारा चोर नेरळ पोलिसांच्या हुशारीनं काही तासातच पकडला गेलाय. चोरीच्या ठिकाणीच म्हणजेच नेरळ खांडा येथील राहणाऱ्या या स्थानिक तरुणाला नेरळ पोलिसांनी सुरुवातीला चौकशीसाठी ताब्यात घेतलं. त्यानंतर खाकी दाखवताच चोरीची कबुली दिल्यानंतर या तरुणाला ताब्यात घेण्यात आलं. दरम्यान पोलिसांच्या या कामगिरीमुळे नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे आणि त्यांच्या पोलीस टीमचं सर्व स्तरातून कौतुक होतंय. नेरळ पोलीस ठाणे हद्दीतील नेरळ खांडा विठ्ठल रखुमाई मंदिर येथील दोन मजली घराच्या चाळीत राहणारे महेंद्र दुबे यांच्या घरी गुरुवारी अकरा जानेवारी रोजी चोरी झाली होती. चोरानं घरातील सर्व सोन्या चांदीचे दागिने आणि एक लाख रुपये रोख रक्कम चोरली होती. दरम्यान यावेळी घर मालक दुबे यांनी आपल्या घरातील महिलांचे हे सर्व दागिने असून याची किंमत साधारण दहा लाख किमतीचे असावे असा अंदाज लावला होता. आयुष्यभराची ही पुंजी असून लवकरात लवकर चोरांना पकडून आपल्याला न्याय मिळावा म्हणून प्रथम नेरळ पोलिसांना दुबे यांनी कळवलं होतं. तर प्रसार माध्यमांकडे देखील दुबे यांनी आपली व्यथा मांडली होती. महेंद्र दुबे हे राहत असलेल्या घराचं काम सुरू असल्यानं त्यांनी बाजूला असलेल्या खोलीत राहण्याचा निर्णय घेतला होता. दरम्यान ज्यावेळी चोरी झाली त्यावेळी केवळ दाराचं कुलूप हे उघडून नंतर फोडण्यात आल्याचं चित्र होतं. शिवाय दोनच बॅग ह्या उघडण्यात आल्याचं दिसून आलं होतं. पोलिसांनी ज्यावेळी घटनास्थळी पाहणी केली त्यावेळी ह्या गोष्टी प्रामुख्यानं समोर आल्यानं चोर हा बाहेरचा नसून तो माहितीतील स्थानिक असल्याचा अंदाज नेरळ पोलिसांनी लावला होता. दरम्यान नेरळ पोलिसांनी यावेळी नेरळ खांडा येथील अविनाश राठोड या तरुणाला चौकशीसाठी ताब्यात घेतलं होतं. सुरुवातीला आपण चोरी केली नसल्याची त्याची बतावणी होती, परंतु पोलिसांना राठोडच्या बोलण्यात संशय आल्यानं त्याला ताब्यात घेण्यात आल्यानं त्यानं घटनेची कबुली दिल्याचं समजतंय. दुबे राहत असलेल्या चाळीत राठोड याची रूम असून ती रूम दुबे यांनी सामानासाठी घेतली होती. अखेर याच माहितीचा वापर करत चोरी केल्याचं समोर आलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.